काल साखरपुड्याला जाणार मला माहिती नाही तुला? वावरात तर लय काम आहे, तुला काय सांगू आता.
जायची का बरं जायची?
काहून?
त्या परीचं पिऊचं बारसं होतं, तुम्ही आले बारशाले? तेव्हा तुमच्या मागे काम होते. आम्ही तुमच्या मागे बाबा. तर तुमचं महत्वाचं आहे ना, आमचं का फालतू फालतू आहे काय?
हां, पण ते
नमस्कार ऋदू. ए ऋदू, नमस्कार नाही करत बाळा?
नमस्कार.
गुंगे ऋतू.
आवाज तुलू.
नाही नाही, आवाज नाही तोलू, नाही तोलू.
हम्म, हम्म.
इकडे बाय, मी मोबाईल घेऊन घेईन मग. नमस्कार कर, चाल लवकर. काय करायला लागले तुम्ही?
तो या पंखा सुरू राहिला, गरम किती करू राहिलं हे. त्यापासून मोबाईल घेऊन घे.
घेऊन घेता तो ऐका ना.
हा, तो सांग बरं, तो पोरेच मोठमोठ्या पोरे आहे, तू नुसतं मोबाईल देशील तर किती वाया चालला तो.
मग तुला हवा कसं काय लागेल? तुला हवा कसं काय लागेल? पण दादा कसा बसला? तू दादा कर, दादा तू पप्पा तुला फोन देता की नाही रे?
नाही.
पाय रे.
आलता फोन घेऊन पोहोचले पुण्याला सगळे
पाचा. हा पोहोचले, सकाळीच फोन आला, सकाळीच पोहोचले.
सकाळीच.
हा बाबा जा बाई, सकाळी 6 वाजताच पोहोचले होते. जा बाबा, जा बाबा शिवाय.
बापरे,
लावून दे.
सामान गिमान नेलं सगळं वरे.
हा सामान नेलं, अर्ध रस्ता झालं. जा बाबा शिवाय.
हो का? कसं वाटते मला? आलता का फोन घेऊन? काय चितगीत लागते की नाही काही?
आय म्हणे हो बाप्पा, सारा पसाराच पसारा पडेल घरामध्ये.
हां,
वरण भात केलं तर माणसाने वरण भात खाल्ला म्हणे आता.
ते आणा म्हणा मटन मच्छी.
मटण मग शनिवारी दिवशी खायला तर का त्यांना
<laughs>
झाला ओके.
आता टेस्टिंग करू, आता चालते की नाही पाहू बरं.
टेस्टिंग करून पाहा ना मग.
तर चेक करतो मी.
चेक करून जमलं जमून जाईल.
पाना गेलं टेस्टिंग.
पण त्यात अंदर काडी पाहिजे नाही एखादी.
हां,
अरे त्यापाशी काडी होती लहानशी, ती तू आयुष्य रुद्रला मारत होती काडी, एवढी एवढी लाकडी आण बरं त्यात लावायले.
खाऊ पण तो खाली असा लटकून बसन पडेल.
हा तशी नाही, ट्राय करूस तर ट्राय करायले.
हां,
आण रे बाळा,
असाही लागतो मग.
लावा मग. चला करा ट्राय मग.
जमलं.
जमलं जमलं जमलं.
हां, मग फिरते.
का हो बंद करायला लागला का?
हां,
करा मग.
चालू आहे, चालू आहे. चला, काय चालू आहे सोनाल?
काही नाही.
मग मजा होती सोनालची आता. हा, किती दिवस आईस केला?
टेन्शन नको, शाळेत टेन्शन
एक महिना.
हा,
नाही, कशाच गोष्ट टेन्शन.
एक महिना.
एक महिनाभर आईस केला सोनल, नाही ना बेटा? अभ्यास भुलली असेल ना आता तू? हा, नाही काय?
नाही. मम्मी दे ना डब्बा दे ना.
हे काय करू राहिली असं?
लोणचं.
लोणचं.
काय आंबट आहे, खाशील बरं, खोकला लागते बरं. हा,
खायसाठीच तर बनवलं मग.
खायसाठीच बनवलं तर मग थोडंसं खात जा, जेवण करशील तर. हा हा, काय हाव हाव करतो?
हो.
इकडे बघ.
चटणी बी.
आता परत झाकण ठेवलं.
हो, काय हुशार आहे तर पाय काय लोणचं करून चटणी हळद मीठ.
मग झाकण द्या परत ठेवा.
हा.
ती द्या ना दुसरी.
आहे ना.
तिकडली ना हा.
बरं, मग कपडे किपडे धुत चक्का.
काऊन बाबा?
तुला माहीत नाही काय?
काय?
काल साखरपुड्याला जाणार आहे मला तर माहीत नाही तुला?
कालचं आहे का?
मग.
मग काय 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 म्हणतो वावर काय काम चालू आहे?
वावरात तर लय काम आहे, तुला काय सांगू आता आपण ते कसं आहे आता.
हा, ते कसं आहे?
जाणं पडते ना आपण जाशील तर कोणी आपल्या घरी येईन.
काय जाणं पडतं? काय गरज जायची? काय गरज जायची?
खाऊन.
त्या परीचं पिऊचं बारसं होतं, तुम्ही आले का बारशाले? तर तुमच्या मागे काम होते. काय गरज जायचं?
मग माय तडी पोरी तडी तू तडी मी तडीच पाहिजे, घर कोण पाहिजे बापा?
काय गरज आहे? नाही यायचं ना.
वावरातली पाहिजे पडते की नाही?
काय गरज? मी नाही सांगायला साखरपुडाला नका जायला, लग्नाला जा.
मग
असं काही केलं हा साखरपुडाला जाणंच पडतं म्हणून काम आहे तुमच्या मागं बाबा.
मग
बागणं तर राहिले ना तुमचा. किती काम आहे तुमच्या मागं? काय गरज नाही यायचं. तुमच्यासाठी तुमचं महत्वाचं आहे ना, आमचं काय फालतू फालतू आहे काय?
मस्त आहे. हां, पण ते घरचे लोक आहेत, येते ना आता, आपण जात नाही त्याच्या घरी, चालूच तर राहायचा चक्रा.
जावा तिकडं.
<clears throat> मग
किती दिवस झाले तुम्ही गेले सांगा बरं मला. तुम्ही गोष्ट सांगा, तुम्ही पिवलं कधीच पाहिले? पाहिले की तुम्ही पिवले? किती पिवले पाहिलं?
<coughs> दादा तर जावाई ना मग वांदा नको करत जाऊ ना कोण्याही गोष्टीचा.
दोघी बहिणी तुम्ही पाहिलं नाहीये. पोरगी 7 महिने झाली आता.
आपण काय सांगायचं ते पाहिजे, कुठली गोष्ट कुठे आणते काही समजतच नाही चालते आम्हाला.
ती पोरगी की 2 महिने झाली. काय जायचं नाही, मी नाही सांगितलं ना.
कसं काय जायचं नाही?
नाही. मग भाषेच्या बारशाला आले नाही आणि लग्न हा साखरपुडा जातो म्हणता.
गुच्चाप गुच्चाप कपडे धुया आणि शिल्लक कामं नको करू.
मी तुम्हाला जाऊ देत नाही ना.
जे सांगेल काम आहे ते करत जा गुच्चा.
मी तुम्हाला जाऊ देतो, तुम्ही का सांगायला मला तुम्ही? काय गरज नाही जायची. काय गरज जायची? तुमचं काम काम आणि त्यांचं काम बिन फालतू.
तर तू असल्यावर तरी सांग, मग माहिती तरी सांग.
पण तुम्ही यायला कोण काय म्हणू? त्या बिचारानं त्याचं काम धंदा सोडलं आणि त्याला मला पहिले घरी आणून सोडलं.
तर सगळे जाऊन बसले ना तरी. हां,
काऊन तुम्ही लेकरं म्हणता सोबत.
मग
ते तुमची परिस्थिती पाहिली की बा आता भाऊजी मला काम आहे. आता तुम्ही लग्नात असाल त्याला माहीत पडलं तो काय म्हणे की भाऊजी साखरपुड्याला गेले आणि माझ्या आडी आली नाही. आता साखरपुड्याला काय जाऊ नका, लग्नाला जा.
एक दिवस मुळे तरी फक्त बस, दुसऱ्या दिवशी घरी.
नाही नाही, एक दिवस नाही, उद्या असा आणि परदेशी असा तिसऱ्या दिवशी असाल तुम्ही मला विचारून घ्या ना, काही गरज नाही जायची.
मग 2 दिवस मोडतील.
नाही जायचं नाही ना, पण नाही सांगायला लागलं.
काही आहे काही समजतच नाही मग ते असं थोडी असते.
काय जायचं नाही? काय गरज जायची? आता तांब्यावर पाणी द्या. तुझं घर नेहमीच आहे, आता थोडी आहे.
ते तुझे म्हणणं आहे मग तुम्ही आले.
फक्त वावर पाहतो.
हा,
काही गरज नाही जाऊ.
पण जाणं पडते, एकच धरून नाही बसणं पडत.
मी नाही सांगायला ना.
तर आपण आता नेहमी नेहमी जातो ना, ज्यांना चाला बा की जात नाही असं थोडी आहे.
आपण नेहमी नेहमी जातो, मान्य करतो मी.
काही धरणं पडते, काही सोडणं पडते, असं चालू राहते.
मला किती जण <coughs> तुम्हाला माहिती का, रील करायची ती इजूभाऊ इजूभाऊच्या बायकोसोबत रील करत जाय, रामदास रामदास बायकोसोबत रील करत जाय, ओमा ओमाच्या बायकोसोबत रील करत जाय.
हां. मग मग हां,
आणि मी एकटी पडले. आखरी मी शूट घेतले बी नाही.
म्हणजे एवढं बी आहे का लगे?
मग काय जरूरत नाही.
<laughs> वार काही झालं नाही. नवाई नवाई दिसते मला तुझी.
सगळेजण मस्त नाव ठेवाले, कार्यक्रमाला नाही काही नाही. असं काय हो, कोणी विचार का बाई भाजी नाही आले का बाई, माझा वाल नाही आणला.
हम्म,
अहो मला येत नाही, तुम्ही काय करू? कोणी 10 जणांनी विचारलं असेल मला.
मला पाहिजे आणल्या.
हम्म. काय रे,
चांगल्या असं नाही घेतल्या.
काय रे उद्या अशी कशी काय मायार तू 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 आधी इकडे. ओय, पुरा बंद व्हायला तेव्हानीच त्यावर गेला तू तुयावर.
देवा.
तुमच्यावर गेला, तुमच्यावर.
मायावर गेला आमच्या.
काय सांगाल, तुमच्यावर गेला तो. ओ सांग, टीव्ही बंद करा जरा.
मला
हा, काय झालं आता?
मी घेतली ना. हे मी घेतली ना हे.
पेप्सी घेतली ती.
हो, दोन पाहिजे.
5 आणि 2 मिनिट. आता आपल्या शेवाया करायच्या, कानोल्याला करायचे आणि दळून गिळून मग आता 2-3 दिवस राहिले.
करू ना मग आता. आता निंद्याला जाऊ राहिला आम्ही आता.
तुम्ही मग हे करा, संध्याकाळी करून आपण मग.
बाग निंदणं सुरू आहे ना. दुपारचा त्या काय वावरातून यायला होते, जीव खपून जाते सारा.
आता तुम्ही म्हणता कानोले कशाला म्हणतात? आमच्याकडे आका जिले करंजा करतात, करंजालाच कानोले म्हणतात की आता.
हां, आता याचेच करू, खोबरा खिच्चे करू ना.
मग कशाच करता कानोले? खोबऱ्याचे करू का? गरा करता नाही का मग तुम्ही?
थोडासा गरा करू किलो रव्याचा.
मग शेवाया काय करायच्या नाही?
करू ना.
शेवाया बी करता का?
तू काय कर, गहू आण, पाणी लावून ठेव, मी दळून आणीन आणि तुला गायबून करून देईन.
मग भुजभाज करू मग.
हा, मग आणून ठेव.
घागराणीची राहिली आपल्या अजून.
भाकर बी आणा मग. कधीची आखाजी?
परतची आकाची.
मग आज भुसभास करणं पडते संध्याकाळी. संध्याकाळी भुसभास करू ना.
आहे की मी सांगितलं आहे का जास्त दिवस राहिले नाही आता.
हां, नाही ना.
आता आजची 28 तारीख, 8 8 29 30, हां परदेशी समजा 27 असं आमची.
मग सामान सामान घेऊन ये ना तू.
सामान गिमान लवकर येता मग जर वाराचं.
सामान आण आणि संध्याकाळी गरा करून ठेव आणि कांदे जोड मग वावरातून आल्या कानाला.
दुपारची घरी आले घेऊन जाता मग. तसं करू. गुळाचे करता, साखरेचे करता मग?
काही आणखीन पटलं ते साखर, काही साखरेची करू, काही गुळाची करू, काही खोबरा किच्चे करू. दोन तीन रंगाची कर ना. हा, थोडे थोडे थोडेच करू ना मग, चांगले होता.
बरं चला मग. तुमचा डबा झाला आता, तुम्ही धक्का.
झाला काय?
हां
ओले ऊन तपते हो माय.
जा तुम्ही, या लवकर जाऊ तर.
आता गावून आलं, निंद्याचा सुरू आहे टपोरा, 3 दिवस झाले. उन्हान बरं नाही लागत. काय करशील, साऱ्या गवत बसणं पडते मग.
बागात एवढं तण झालं, तुम्हाला काय सांगा.
हो माय, असं व्हायला की जाऊच दे बाबा गवत.
तुम्ही आता घरी, मी जाऊ का मग? पाय जर तुला मग तुम्ही.
मग काय उजरं राहत नाही माझ्यापासून.
सानवी घरी, रानवी आहे, सोनी सगळ्या घरी आता.
नाही मग मला वारातच पुरते माय.
राणे घरी मी जाते ना मग, उनले ताप लागलं तर.
नाही बापा, बरी आहे घरी माय. सध्या तू पोराला पाहत जा बराबर लेकरायला घरामध्ये.
घरामागचंही तोडफोड करून ठेवलं. बघा, पुरा पसारा काढून ठेवला आम्ही ना.
हो बाई. पोराला पाहत जा द्या, लेकरं तिकडे खेळतात तिकडे घरामध्ये.
हो ना.
हो, मला वावरातलं पुरते ना ते.
आणि तुम्हाला एवढं वारातलं काम पुरायला तुमचं लेक म्हणतो मी साखरपुड्याला जातो, काय करसाल?
हो, काय वेळ जाऊ नको रे बाबा म्हणा.
मी ते सांगायला ना, म्हणतो जाणं पडता म्हणता.
आहे की नाही? तो ऐकतच नाही, काय करते ना ते. मग.
आणि तिकडे बारशाला आले नाही.
हो बिचारे बारशाला आला नाही हो.
चांगले दिसलं नसता, किती लोक जण होते.
मग किती वाट पाहिली हो त्याची, आला नाही तो.
मग आले नाही ना, आता बारशाला जाता जाऊ देते की मी आता.
तसा नाही, जाऊ दे.
आता नाही जाऊ देते मी आता.
जाऊ दे, राहू दे. ऐकत नाही तो, काय करते.
मग तेच ना.
ये रे भाऊ, ये रे भाऊ, आला नाही. सगळ्यांनी वाट पाहिली त्याची उडी लेकरं पाहिले नाही ते.
मग येतीन येतीन येतीन, आखरी आणि मारली चाट, येत होतं की टावर नाही म्हणे.
हो, चालले गेले हो, लेकरं चालले गेले होते उडी.
मग.
मग भेट नाही झाली काय.
हा ना, चला मग आता आले वावरामध्ये आता.
ऐकत नाही. हो.
थोडं आता गहू घेऊ ओलवून ठेवते मी, काढून सुद्धा करायचे.
बोलवले शेवग्याचे.
लय मोठं काम आहे, कारण की का खजी जवळच आलेली आहे.
हो.
चला, व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करा, व्हिडिओ एवढाच करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पासून फॉलो करा.